नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते व माजी मंत्री अनिल परब यांचा विजय. उद्योजक सदानंद कदम यांनी केला विजयोत्सव साजरा. शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण. पावसामुळे नद्यांची पातळी वाढल्याने चिपळूणमध्ये मगरी नदीपात्राबाहेर. चिपळूण शहरात रस्त्यावरती मगर दिसल्यास संपर्क साधा, वन विभागाचं चिपळूणमधील नागरिकांना आवाहन. आजपासून भारतात नवीन कायदे लागू. राज्यातील पहिला पायलट प्रोजेक्ट नवी मुंबईत सुरू. आणि खेडमधील रघुवीर घाटात हजारो पर्यटकांची गर्दी. नयनरम्य नजारे आणि जैवविविधता पाहण्यासाठी पर्यटक आकर्षित, तर महाराष्ट्रातील पर्यटकांचे रघुवीर घाट बनले मुख्य आकर्षण. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते व माजी मंत्री अनिल परब यांचा विजय झाल्यानंतर नवी मुंबईमध्ये मतदान केंद्राबाहेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी मंत्री अनिल परब यांचे मित्र उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजय कदम, युवा नेते अमोल कीर्तीकर, पप्पूशेठ पाटील, युवासेना रत्नागिरी जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खेड शहर प्रमुख दर्शन महाजन यांसह अनेक शिवसैनिकांनी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी विजयी उत्सव साजरा केला. नवी मुंबई या ठिकाणी गुलाल उधळून तसेच ढोल ताशांच्या गजरामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. सध्या चिपळूणच्या चिंचनाका आणि शिवनदी पुलावरती मगर फिरतानाचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. शहरातून वाहणाऱ्या शिवनदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात मगरी आढळतात. पावसाळ्यात पातळी वाढल्यानंतर या मगरी नदीपात्राबाहेर येतात. अशीच एक मगर शिवनेरी पुलावरती फिरतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणाबद्दल विभागीय वन अधिकारी देसाई यांच्याशी संपर्क साधला असता शहरामध्ये मानव वस्तीत मगर दिसल्यास वन विभागाशी संपर्क साधा असं आवाहन त्यांनी केलंय. मगर रस्त्यावरती आढळल्यास फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास पुढे जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालू नये अशा सूचनाही त्यांनी केलेल्या आहेत.
हो, तिथे शिवनदी परिसरामध्ये मगरी आहेत आणि बेसिकली मान्सूनच्याच टाईम्समध्ये, पावसाळ्याच्या टाईममध्ये त्या बाहेर पडतात. तर यासाठी चिपळूण वनविभागाची सुसज्ज अशी रेस्क्यू टीम आहे, जी 24 आवर्स अवेलेबल आहे आणि आमच्याकडे केजेस आहेत, रेस्क्यू केजेस आहेत, रेस्क्यूसाठी स्पेशल स्टाफ आहे. तर आणि नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन आणि वनविभाग असा तो संलग्न कार्यक्रम होतो. तर नागरिकांनी पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे. अशी कुठं आढळल्यास, मगर आढळल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क करावा. आमची रेस्क्यू टीम तिथे पोचेल आणि ती मगर सक्सेसफुली रेस्क्यू करून परत नॅचरल हॅबिटॅटमध्ये रिलीज केली जाईल. फक्त इतकंच एक आव्हान आहे की अशा पद्धतीची जर कुठं सायटिंग झालं किंवा क्रॉकोडाईल आढळली तर तिथे त्याच्या मागे व्हिडिओ घेणे किंवा व्हेकल्स घेऊन त्याच्या मागे फिरणे, तिथे मॉब क्रिएट करणे, याच्यामुळे सदर मगर हे स्ट्रेसमध्ये जाऊ शकते आणि मग त्या स्ट्रेसफुल कंडिशन्समध्ये कदाचित ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांना देखील आमचं विनम्र आव्हान आहे की अशा पद्धतीचं इंटरफेस मगरीबरोबर टाळा मॅक्सिमम आणि वनविभागास कळवा, तर त्याचं सायंटिफिक रेस्क्यू सक्सेसफुल करून घेता येईल.
ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांनी सांगितलंय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या आदेशानंतर गेल्या 4 दिवसांपासून ठाणे शहरात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात अवैधरित्या अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्या हुक्का पार्लर आणि बारवरती कारवाई करण्यात येत आहे. येऊर, ठाणे बेकायदेशीर बांधकामे आणि हुक्का पार्लर आणि अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या पबवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. यात आम्हाला ठाणे पोलीस आयुक्तालय आणि वर्तकनगर पोलीस स्टेशनचे सर्वाधिक सहकार्य मिळाले. T20 दरम्यान गारवा हॉटेलमधून मोठ्या प्रमाणात आवाज येत आहे. विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात उपायुक्त मनीष जोशी म्हणाले की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे गारवा हॉटेलही आम्ही पाडले असून त्यांच्या जागी कोणीही अशा प्रकारे दडपशाही करून ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्यास याहून भीषण कारवाई केली जाईल, तसेच पुढच्या वेळी त्यांच्यावरही कारवाई होईल असं देखील यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे.
आयुक्त महोदय यांनी जो काही आम्हाला आदेश दिलेला आहे त्याच्या अनुषंगाने पोलीस प्रशासन, उपायुक्त पोलीस यांच्यामार्फत आमचे संयुक्तरित्या आमची व्हिजिट झाली. या व्हिजिटमध्ये आम्हाला जे जे काही आयडेंटिफाय झाले त्या आयडेंटिफाय झालेल्या सगळ्या अशा एस्टॅब्लिशमेंटमध्ये की जे प्रोहिबिटेड पदार्थ वापरतात किंवा अनधिकृत बांधकाम आहेत अशावर आज पुन्हा जोरदार कारवाई सुरू करण्यात आली.
एक म्हणजे बॅन सबस्टन्सेसची विक्री आणि दुसरं म्हणजे पब्लिक न्यूसन्स. तर या दोन कॅटेगरीमध्ये जेवढे pub, lounges, bar and restaurants आम्हाला सापडतील, कारण की एक संयुक्त मोहीम आहे, पोलीस आणि आम्ही दोघे संयुक्त मोहीम राबवत आहोत, संयुक्त आमची पाहणी झालेली आहे आणि ह्या दोन क्रायटेरियांचं जो उल्लंघन करत असेल त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.
भारतीय दंड संहितेमध्ये 511 कलम तर न्यायसंहितेमध्ये 358 कलम आहेत. यामध्ये बदल करीत 30 कलमांमध्ये शिक्षा वाढवण्यात आलेली आहे. 83 कलमांमध्ये दंड वाढवला आहे तर 23 कलमांमध्ये कमीत कमी शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील नवी मुंबईमध्ये याबाबतचा पहिला पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आलेला आहे. कायद्यामध्ये करण्यात आलेल्या सुधारणेनुसार नवी मुंबई शहराला 2 फॉरेन्सिक गाड्या, 6 फॉरेन्सिक बाईक देण्यात आल्या आहेत. 7 वर्षावरील गुन्हा असल्यास थेट घटनास्थळी जाऊन फॉरेन्सिक लॅब टीम पंचनामा करणार आहे. प्रत्येक घटनेचं चित्रीकरण करून डिजिटल पुरावा गोळा करणार आहे. नागरिकांना न्याय देणारे आणि आरोपींना शिक्षेच्या कचाट्यातून सुटका न होणारे कायदे सध्या करण्यात आलेले आहेत.
आयडिया हीच आहे की याच्यामध्ये मी कलमांचे डिटेल्स आणि ह्या गोष्टी सांगत नाही फार जास्त. कुठला कलम एक्झॅक्टली काय बदलला हे सर्व सविस्तर माहिती आपल्याला नंतर देण्यात येईल आहे.
अप्रोच हा खूप महत्त्वाचा आहे की ओव्हरऑल याचा न्यायदानाच्या दृष्टिकोनातून इंडियन सोसायटी करता इंडियन गव्हर्नमेंटनी बनवलेले हे कायदे असल्यामुळे याचा आता डिटेल जे एक्झॅक्टली याचे फीचर्स काय काय आहेत, तर ACP crime जे आहेत ते आपल्याला ब्रीफमध्ये सांगतील आहेत की काय काय फीचर्स याचे आहेत आणि we will elaborate आणि त्यानंतर then we will discuss.
Ratnagiri Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and Industries या उद्योजकांनी स्थापन केलेल्या जिल्हा फेडरेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्काराचं वितरण काल चिपळूण सहकार भवन येथे माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ संपादक मधुकर भावे, सुभाष चव्हाण, रमेश कदम, विनय नातू हे देखील उपस्थित होते. मत्स्य उद्योगात भरारी घेऊन जागतिक पातळीवरती रत्नागिरीचं नाव उंचावणारे नामवंत उद्योजक दीपक गद्रे यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. तर सर्वोत्कृष्ट स्टार्टअप पुरस्कार Vashishti Milk and Milk Products Private लिमिटेडच्या प्रशांत बबन यादव यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय. तर CSR पुरस्कार घरडा केमिकल्स लिमिटेड लोटे परशुराम या कंपनीला देऊन घरडा कंपनीचा देखील गौरव करण्यात आला. तर जागतिक उद्योजक पुरस्कार स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे उद्योजक निलेश शंकर चव्हाण यांना देण्यात आलाय. तर जिल्हा उद्योजकता पुरस्कार डिलाइट इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे अनिल लक्ष्मीकांत देवळे रत्नागिरी यांना देण्यात आलाय. पुरस्कार प्राप्त उद्योजकांचे फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, वरिष्ठ उपाध्यक्ष राजू सावंत, उपाध्यक्ष धनंजय यादव, सेक्रेटरी केशव भट, रघुवीर सावंत देसाई, राजू जोशी, रत्नागिरी उद्योजक संघटनेचे अध्यक्ष दिगंबर मगदूम, लोटे उद्योजक संघटनेचे अध्यक्ष राजेश आमरे आणि नॉर्थ रत्नागिरी इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अनिल त्यागी, दापोली उद्योजक संघटनेचे अध्यक्ष नरवणकर यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलंय. खालापूर तालुका हा औद्योगिक नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून खोपोली व खालापूर तालुक्यात वीज पुरवठ्यात येणाऱ्या सततच्या व्यत्ययामुळे सहनशीलतेचा कडेलोट झाल्यामुळे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी नव्याने स्थापन खोपोली खालापूर संघर्ष समितीच्या माध्यमातून महावितरणच्या उपविभागीय कार्यालयावरती दिनांक 1 जुलै रोजी धडक मोर्चा काढला. खालापूर तालुक्यातील ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व्यापारी राजेंद्र फक्के, सुभाष पोरवाल, अजित जैन, अशोक ठकेकर, महेश जाखोटिया, दिवेश राठोड, प्रशांत साठे, जुजार खोपोलीवाला, शरद शिंदे, राकेश ओसवाल, नितेश कसबे, समीर साठे तसेच इंडस्ट्रीयलकडून अनिल खालापूरकर, अशफाक लोगडे, धर्मराज पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र हर्डीकर, हनीफ दुदुके, मोहन केदार, सुरेखा खेडकर, नम्रता परदेशी, दाऊद शेख, गणेश राक्षे, जितेश हडप, आरती यादव, गायत्री जाधव, बनितासह विनोद राजपूत, साबीर पटेल, दिलीप पाटील, संजय कचरे, किशोर साळुंके, फिरोज पिंजारी, संतोष गायकर, सचिन पवार, इरफान शेख, अदनान शेख यांनी महावितरणचे उपविभागीय अभियंता सतीश गडरी यांना कार्यालयातच घेरून त्यांच्या व महावितरणच्या अकार्यक्षमतेचे वाभाडे काढलेत.
आपल्या तालुक्यातील विद्यार्थी चांगले शिकून भविष्यात मोठे अधिकारी झाले पाहिजेत, त्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे, यासाठी शाळा सुजलाम सुफलाम हवी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. जिथे गावाच्या विकासात आणखी भर पडणार आहे असं आमदार रविशेठ पाटील यांनी जिथे येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलताना सांगितलंय. पेण तालुक्यातील जिते विभागातील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन सोहळा आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद शाळेमध्ये पटसंख्या बऱ्यापैकी असताना होणाऱ्या नवीन शाळेत असणाऱ्या पटसंख्येपेक्षा जास्त पटसंख्या होणार आहे, कारण इथे पहिलीपासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू होणार असून याचा फायदा विद्यार्थ्यांसह पालकांना होणार आहे. कारण आज ग्रामीण भागातील पालक विद्यार्थ्यांना शहरात इंग्रजी माध्यमांच्या शाळेत पाठवित आहेत. पेण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळा भरमसाठ फी घेत असल्याने येथील गरीब शेतकरी पालक वर्गाचे कंबरडे मोडत आहे. म्हणून आता गरीब शेतकऱ्यांची यापासून सुटका होणार असून लवकरच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि सरपंच सुप्रिया लीलाधर म्हात्रे यांच्या प्रयत्नाने भव्य दिव्य जिल्हा परिषद शाळा होत असून याचा फायदा येथील पालकांना आणि विद्यार्थ्यांना होणार असल्याचं वैकुंठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलंय.
शिक्षण मिळावं, या शिक्षणाचा फायदा व्हावा, आमची मुलं शिक्षणात पुढे जावी, त्याच्यामुळं ही दिव्य भव्य अशी इमारत या ठिकाणी उभी राहतोय आणि या इमारतीचा आज भूमिपूजन समारंभ इथं पार पडलेला आहे. या इमारतीमुळं या ठिकाणी या परिसरातली या गावातली मुलं सुशिक्षित होऊन पुढच्या चांगल्या मार्गाला लागतील.
की देशाची पिढी घडत असताना त्यांचं कार्य जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय की अपुऱ्या सोयी, अनेक अडचणी, अनेक संकट आणि अशा पद्धतीने जात असताना या उन्हा पावसात ते ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत असतात, खरंच माझ्याकडनं त्यांना मानाचा मुजरा आहे. ज्या ज्या प्रकारचं सहकार्य माझ्याकडून लागेल, ते काही असू द्या किती असू द्या, ते सहकार्य देण्याचं अभिवचन आज या ठिकाणी मी देत आहे.
सिंधुदुर्गमध्ये भाजपला लोकसभेला मिळालेल्या यशानंतर विधानसभेत भाजप सावंतवाडी मतदारसंघावरती दावा करत आहे. माजी आमदार राजन तेली गेल्या 2 वेळा सावंतवाडी मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. मात्र आता सावंतवाडी विधानसभा भाजपला मिळावी यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यासाठी त्यांनी त्या मतदारसंघात भाजपचं वर्चस्व आहे आणि विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत किती टक्के मताधिक्य आहे याकडे लक्ष दिल्याने महायुतीत सिंधुदुर्गात सगळं काही अलबेल नाही हे पाहायला मिळतंय. मात्र दीपक केसरकर यांनी सावध पवित्रा घेत निवडणुकीला इच्छुक असणं गैर नाही, मात्र युतीधर्म पाळावा अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
तर सावंतवाडी मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची पाळंमुळं खोलपर्यंत या ठिकाणी रुजलेली आहेत.
2014ला म्हणजे यापूर्वीच्या काळात कणकवली मतदारसंघ सोडल्यानंतर आप्पा गोगटे साहेबांचा भारतीय जनता पक्षाने कणकवलीच्या पुढे कधी बघितलंच नव्हतं. पण 2014मध्ये सगळ्या लोकांना बरोबर घेऊन पहिल्यांदा निवडणुकी लढवायला सुरुवात केली. त्यावेळीचे आदरणीय devendra fadnavis साहेब यांची परवानगी घेऊन सावंतवाडी नगरपालिका असेल, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या सगळ्या सुरुवात केल्यानंतर आज भारतीय जनता पक्ष तळागाळात त्या ठिकाणी पोहोचला आहे. 70% ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आहेत. तिन्ही नगरपालिका तिथले स्थानिक आमदार पालकमंत्री असताना सुद्धा त्यावेळी दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, ही नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने जिंकलेली होती. त्याच्यावेळेस खरेदी विक्री संघ असतील, सोसायटी असतील, या सगळ्याच निवडणुकीमध्ये चित्र भारतीय जनता पक्ष एक नंबरच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दावा केलाय की जर भारतीय जनता पक्षाची ताकद जर खालीपर्यंत खोलपर्यंत या ठिकाणी गेली तर आज भारतीय जनता पक्षाला सीट मिळणं आवश्यक आहे. अशा प्रकारची मागणी वरिष्ठांकडे आम्ही या ठिकाणी केली. शेवटी वरिष्ठांनी निर्णय घ्यायचा आहे.
नाही बघा, उमेदवारीसाठी इच्छुक असणं चुकीचं नसतं, परंतु त्याच्याचबरोबर युतीचा धर्म असतो. युतीचा धर्म पाळायला लागतो आणि तो धर्म मी सुद्धा पाळला पाहिजे, सर्वांनीच पाळला पाहिजे. म्हणून बघा, मी जीव तोडून काम केलं पार्लमेंटला, त्याचे रिझल्ट सुद्धा दिसले, परंतु तसंच प्रत्येकाने केलं पाहिजे. शेवटी राज्य एकत्र येण्यामागे तिन्ही पक्षांचा, विशेषतः दोन पक्षांचा, शिवसेना आणि भाजपचा मोठा वाटा होता आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये eknath shinde साहेबांनी जो एक उठाव केला त्याचं खूप मोठं महत्त्व हे सरकार बदलण्यामध्ये होतं, ते विसरून चालणार नाही. आणि त्याच्यामुळे आज ओरिजिनल शिवसेना हा त्यांचा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी दोघांनी एकत्र राहिल्यानंतर चांगलं, दोघा तिघांनी एकत्र राहिलं तिघांनी, की चांगले रिझल्ट महाराष्ट्रामध्ये.
हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात कृषी दिन साजरा केला जातो. या दिवशी अन्नदाता शेतकऱ्यांचा सर्वत्र सन्मान केला जातो. लोकशाही सबलीकरण, ग्रामीण विकास आणि विशेषतः कृषी औद्योगिक क्षेत्रात केलेल्या क्रांतिकारक योगदानामुळे महानायक वसंतराव नाईक यांना महानायक शेतकऱ्यांचा राजा असंही म्हटलं जातं, असे प्रतिपादन महाडचे उपविभागीय कृषी अधिकारी जितेंद्र रणवरे यांनी केले. कृषी दिन कार्यक्रमात बोलताना श्री जितेंद्र रणवरे पुढे म्हणाले की शेतकरी दिवसभर शेतात काम करतात, त्यामुळेच आपल्याला अन्न मिळते, म्हणूनच आपल्या देशाला कृषी बांधवांचा देश म्हटलं जातं. कृषी दिनानिमित्त वीरेश्वर देवस्थानपासून सुरू झालेली कृषी दिंडी पर्यावरण रक्षणाच्या घोषणा देत महाड बाजारपेठ मार्गाचे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चवदार तळे येथे शेतकऱ्यांना रोपे व कंपोस्ट खतच्या बॅगा भेट देऊन गौरवण्यात आलं. या कृषी दिंडीत सर्व शिक्षक, कर्मचारी व महाडकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर माहितीच आहे की वातावरणामध्ये बदल होत आहे. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे तापमानातही वाढ होत आहे. त्यामुळे त्याच्यावर एक उपाय, पर्यायी उपाय म्हणून आपण झाडे लावा. झाडे लावून चालणार नाही आजकालच्या जगात, तर आपल्याला ते झाडं चे संगोपन करणं खूप गरजेचं आहे. हा संदेश आम्ही कृषी महाविद्यालयामार्फत पूर्ण लोकांना आपण देत आहोत. पटनाट्य तसेच कृषी महाविद्यालय थ्रू आपण कृषी दिंडी, पटनाट्य तसेच आपण निर्माल्यापासून जे कंपोस्ट खत तयार केलेलं आहे महाविद्यालयामध्ये ते, तसेच आपण झाडं वृक्ष वाटप हे आपण महाडवासियांना मोफत आपण वाटत आहोत.
राज्य कृषी दिनाचं औचित्य साधून आज झिराड येथे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी माजी ग्रामपंचायतीच्या प्रशासक सौ प्रार्थना भोईर, ग्रामसेवक संजय पाटील, माजी सरपंच प्रवीण कदम, माजी प्रभारी सरपंच महेश माने, माजी सदस्य दिलीप सितप, माजी सदस्य किरण पेटारे, माजी सदस्य सुजाता माने, ग्रामपंचायत कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते. रोटरी क्लब अलिबाग तसेच माणुसकी प्रतिष्ठान जीतनगर वायशेत यांच्या संयुक्त विद्यमाने मयेकर डोंगरी थळ येथे रोटरी जंगल कन्सेप्टमध्ये 900 वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी रोटरी क्लब ऑफ अलिबाग शिशोर, माणुसकी प्रतिष्ठान, रायगड मेडिकल असोसिएशन, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था तसेच इतर स्वयंसेवी संस्था, थळ ग्रामपंचायत, ग्रामस्थ, सरपंच व कर्मचारी अधिकारी वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने 900 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करून या स्तुत्य उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जेथे जमलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना वृक्षारोपणाचं महत्त्व व त्यामुळे आपले भविष्य कसे उज्ज्वल होईल याबद्दल मार्गदर्शन केलंय. तसंच 1 जुलै रोजी नवीन भारतीय न्याय संहिताबद्दल जनजागृती करण्यासाठीचं आवाहन देखील करण्यात आलं. रोटरी अध्यक्ष डॉक्टर निलेश म्हात्रे यांनी यावेळी उजाड झालेल्या रानात दाट जंगल तयार करून जंगली प्राणी मित्रांना सुरक्षित वातावरण मिळणे ही या मागची संकल्पना असल्याचं सांगितलंय. निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या कोकणात अनेक ठिकाणी नयनरम्य आणि निसर्गरम्य ठिकाणे आहेत. त्यातीलच एक म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील कोयना अभयारण्यालगत असणारा सह्याद्रीच्या कुशीतील रघुवीर घाट. गेल्या आठवड्यापासून पावसाला सुरुवात झाल्याने या घाटातील दृश्य पाहून जणू काही स्वर्गच पृथ्वीवरती अवतरल्याचा भास होत आहे. पाहूयात याचाच एक स्पेशल रिपोर्ट. रत्नागिरी जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ घालणारा खेडमधील हा रघुवीर घाट अनेक कारणाने प्रसिद्ध आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याला जोडणारा कोयना अभयारण्यातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात असणारा घाट म्हणजे पृथ्वीवरील जणू स्वर्गच आहे. गेल्या आठवड्यापासून चांगला पाऊस पडत असल्याने या घाटात धबधबे वाहू लागलेत. नजर जाईल तिथपर्यंत हिरवळ, दाट धुके आणि अधूनमधून दिसणाऱ्या इंद्रधनुष्याने या ठिकाणी जाण्याचा मोह कोणालाच आवरणार नाही असं होणार नाही. हजारो लोक आपल्या कुटुंबियांसह या घाटात निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी येत असतात.
या घाटात केवळ पर्यटकच नाही तर जैवविविधतेचा अभ्यास करण्यासाठी व इतिहास संशोधकांसाठी देखील हा घाट खुणावत आहे. कारण ह्या घाटात केवळ डोळ्याचे पारणे फेडणारे नजारेच नाहीत तर अनेक ऐतिहासिक गोष्टी देखील या घाटामध्ये आहेत.
जे बर्ड वॉचर्स असतील किंवा पक्षी निरीक्षक असतील, खास करून त्यांना ही पर्वणी आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी तुम्हाला पाहायला मिळतील, पशु पाहायला मिळतील. त्यासाठी खास तुम्ही इकडे आलं पाहिजे. हा घाट या निसर्गाचा आणि सौंदर्याचा आस्वाद तुम्ही घेतला पाहिजे. पण हे करत असताना हे सौंदर्य पुढच्या पिढीला सुद्धा आपल्याला पाहायला मिळावं, ही नजाकत पुढच्या पिढीसाठी आपण हा अमूल्य ठेवायला हवा. यासाठी प्रशासनाने काही केलेले जे नियम आहेत त्याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे, त्या नियमांची जपणूक आपण केली पाहिजे. कसं आहे, जसं निसर्गाचं सौंदर्य आहे तसं निसर्गाचं दुसरं रूप हे रौद्र आणि विघातक देखील आहे. जर तुमच्या हातून एखादी जरी चूक झाली तर ते जीवावर बेतू शकतं. त्यामुळं या निसर्गाचा आस्वाद घ्या आणि प्रशासनानं केलेले जे काही नियम आहेत त्याचं आवर्जून पालन करा. खास करून प्लास्टिक असेल, कचरा असेल किंवा काही बॉटलच्या काचा वगैरे इथं फोडून टाकण्याचे काही प्रकार आहेत, या गोष्टींना कुठेतरी पायबंद बसला पाहिजे आणि हे आपल्याच हातात आहे. हे करत असाल तरच आपल्याला पुढच्या पिढीला हे निसर्ग सौंदर्य जपता येईल.
नमस्कार, हे खेडमधलं रघुवीर घाट स्पॉट आहे आणि ह्या स्पॉटमध्ये दरवर्षी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो पावसाळ्याची, की ह्या एकदा कधी पावसाळा चालू होतोय, कधी इथले धबधबे चालू होतात. निसर्गरम्य धबधबे बघण्यासाठी आम्ही दरवर्षी ह्या स्पॉटला येतो. हा आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील असं उंच आणि नैसर्गिक आणि खूप निसर्गरम्य असं स्पॉट आहे. हा इथं ह्या रस्त्याच्या ह्या स्पॉटच्या पुढे वरती गेल्यानंतर सातारा जिल्ह्याची हद्द चालू होते आणि खाली रत्नागिरी जिल्ह्याची हद्द आहे आणि हा एरिया व्याघ्र प्रकल्प म्हणून पण ह्याला मान्यता आहे. आणि हा स्पॉट बघण्यासाठी खेड पासून, खेडच नाही तर खेड आसपासल्या गावात, तालुक्यातले आणि पुण्या मुंबईची सुद्धा माणसं ह्या स्पॉटला येतात आणि ह्या इथल्या निसर्गरम्याचा खूप आस्वाद घेतात.
खेडमधील या निसर्गरम्य घाटाचे आणखी एक वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे या घाटात धबधब्यांशेजारी आणि डोंगर कपारीत आढळणारे लाल खेकडे. हे लाल खेकडे दुर्मिळ असून जागतिक दुर्मिळ जातीच्या खेकड्यांमध्ये या खेकड्यांना 2018मध्ये नोंद करण्यात आलेली आहे. या लाल खेकड्यांना पाहण्यासाठी राज्यभरातून लोकांची गर्दी होते. या घाटातून दिसणारे जलाशय, उंच उंच पर्वतरांगा, धबधबे, दुर्मिळ जातीच्या लाल रंगाची खेकडी आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि कोयना अभयारण्य मनाला अक्षरशः भुरळ घालतं. याच घाटाला जोडणारी पर्वतगड, महिमानगड, नागेश्वरी तसेच जावळीचे खोरे असल्यामुळे या ठिकाणी असंख्य पर्यटक महाराष्ट्रातून येतात. एकंदरीतच जर पाहिलं तर निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या आणि जैवविविधतेने नटलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील हा रघुवीर घाट संपूर्ण कोकणातील पर्यटकांचं सध्या आकर्षण ठरलेलं आहे.
1 जुलै रोजी सकाळी 6:30 वाजता अलिबाग समुद्र किनाऱ्यापासून मारुती मंदिर, हिराकोट तलाव, पोलीस स्टेशन, श्रीराम मंदिर, महावीर चौक ते पुन्हा अलिबाग समुद्र किनारा या मार्गाने डॉक्टर डे निमित्त वॉकॅथॉनचं आयोजन Rotary Club of Alibag Seashore, Manuski Pratishthan, Raigad police, Raigad medical association, Lions club यांच्या सहयोगाने आयोजित करण्यात आलेलं होतं. या निमित्ताने अलिबागमधील सुप्रसिद्ध डॉक्टर, स्वयंसेवी संस्थेचे सदस्य, ग्रामस्थ व रायगड पोलीस दल उपस्थित होतं. या निमित्ताने आजपासून लागू होणाऱ्या भारतीय न्यायसंहिता BNS, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS, भारतीय साक्ष्य अधिनियम BSA बद्दल माहिती अलिबाग पोलीस स्टेशनमध्ये सोमनाथ घारगे यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर राजाराम हुलवान यांनी केलंय. भारताच्या स्वातंत्र्याच्या 100व्या वर्षात म्हणजेच 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याची संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली. तसेच Institute of Chartered Accountant of India 75वे वर्ष साजरे करत आहे. या दोन्हींचं औचित्य साधून विकसित भारत या संकल्पनेत रविवारी भारतभर धावण्याची स्पर्धा आयोजित केली. या अंतर्गत रत्नागिरी CA शाखेनेही भाट्ये येथे स्पर्धा उदंड उत्साहात आयोजित केली. रविवारी भाट्ये जरीविनायक मंदिरानजदीक सकाळी 6:30 वाजता या स्पर्धेचं उद्घाटन CA शाखेचे अध्यक्ष CA Abhilasha मुळे यांनी केलं. सकाळच्या प्रसन्न वेळी आणि पावसाळी वातावरणात वाळूतून धावण्याच्या स्पर्धेत स्पर्धकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. स्पर्धेत जवळपास 50हून अधिक CA विद्यार्थी, CA फर्ममधील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत गौरव महाजनी यांनी प्रथम क्रमांक, राजेंद्र भावे यांनी द्वितीय आणि प्रतीक माळी यांनी तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना आकर्षक चषक देऊन CA Abhilasha Mule, CA Shailesh Halbe, CA Varadraj Pandit यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष CA Shailesh Halbe, सचिव CA Kedar Karambelkar, सदस्य CA प्रसाद आचरेकर, माजी अध्यक्ष CA Bhushan Mule, CA Anand Pandit यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.